अनुसूचित जातीच्या निवासी आश्रमशाळेच्या वतीने मेळावा, सामाजिक न्यायमंत्र्याचा सत्कार सोहळा, सर्वांनी उपस्थित राहण्याचे ॲडव्होकेट चव्हाण यांचे आवाहन. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या आश्रमशाळेच्या वतीने दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यात सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या सत्काराचेही आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्याला आश्रमशाळेच्या सर्व संस्था चालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन अनुसूचित जाती आश्रमशाळा संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण आणि महेंद्र रत्नपारखे यांनी शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी दुपारी 4 वाजता केलाय. अनुसूचित जातीच्या निवासी शाळा या 2002 पासून आजपर्यंत चालू आहेत, त्याला अनुदान मिळाले नाही. शासनाने शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे पगार दिले नाहीत. अशा शाळेवर कार्यरत असलेल्या 5000 कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न आहे. या शाळेत सुमारे 15 ते 20 हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. राज्यातील सुमारे 165 शाळा पात्र असून त्या शाळेला पैसे देण्याच्या अनुषंगाने शासनाकडे प्रस्ताव सादर झालाय. या शाळेची तपासणी आयुक्तामार्फत करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना 2019ला शाळेला दरवर्षी 20% अनुदान देण्याचे जाहीर केले आणि तसा GR काढला होता, परंतु आजपर्यंत काही मिळालेलं नाही. शासनाने 100% अनुदानावर कर्मचाऱ्यांचा पगार, मुलांचे मेंटेनन्स, घरभाडे देण्यात यावे असंही ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण यांनी म्हटलंय.
औरंगाबादला संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री यांचा सत्कार आणि एक मेळावा ठेवलेला आहे. हा मेळावा अनुसूचित जातीच्या निवासी आश्रमशाळा या कर्मचारी म्हणजे टीचर आणि टीचिंग आणि नॉन टीचिंग यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यासोबत संस्था चालकसुद्धा आहेत. मागण्या या कार्यक्रमाचं प्रयोजन असं आहे की अनुसूचित जातीच्या निवासी शाळा ह्या 2002पासनं आजपर्यंतच्या चालू आहेत. या अनुदान याला आज विनाअनुदानित आहेत. शासनानं त्याला कुठल्याही स्वरूपाचा आतापर्यंतचा एक रुपयाचा मदत अर्थनिधी म्हणजे कुठलाही पगार दिला नाही, कुठले पैसे दिले नाहीत, तरीसुद्धा अनुसूचित जातीच्या ह्या निवासी शाळा चालतात. या शाळेमध्ये 5000 शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत आणि 25 ते 15 ते 16 हजार 20 हजारापर्यंतचे 165 शाळाचे विद्यार्थी आहेत. या महाराष्ट्र शासनानं या शाळाच्या 344 शाळापैकी शाळा आमच्या अनुसूचित जातीच्या निवासी शाळाच्या तपासण्या केल्यानंतर 165 शाळा ह्या पात्र झाल्यात आणि ह्या 165 शाळांना पैसे देण्याच्यासाठी शासनाकडे याचा प्रस्ताव त्यांनी मंजुरी दिली. सामाजिक न्याय विभागाच्या पुण्याच्या आयुक्तानं याच्या स्पेशल तपासण्या करून घेतल्या, त्याच्यामध्ये 165 शाळा पात्र झाल्या. या पात्र शाळाला पैसे देण्याच्यासाठी संस्था चालक आणि आम्ही सर्वांनीच प्रयत्न केला, आतापर्यंत याला पैसे दिले नाहीत. मध्यंतरीच्या काळामध्ये 2019ला मुख्यमंत्री फडणवीस असताना त्यावेळेस रामदास आठवलेला आम्ही मध्यस्थी करून फडणवीसाकडे घेऊन गेलो आणि त्यावेळेस फडणवीसांनी आम्हाला 20% दरवर्षी 20% याला अनुदान देण्यात यावं असा एक ऑर्डर काढला, GR काढला. पण त्या GRला 2019 पासूनची मान्यता दिल्याच्या नंतर सुद्धा एकही पैसा आतापर्यंत दिलेला नाही, त्याला पैसे दिले नाहीत. आमच्या या मेळाव्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की 2019ला 20% दिलेत, त्याला आता 24-25च्या या शैक्षणिक वर्षामध्ये 5 वर्षे व्हायलेत. 100% अनुदानावर कर्मचाऱ्याचा पगार द्यावा, मुलांचं मेंटेनन्स द्यावं, घरभाडा द्यावा आणि या सर्व लोकांच्या नोकऱ्या 2005 पासून गृहीत धराव्यात. पगार त्यांना नाही देता आला, 19 पासून देण्याची प्रोव्हिजन आहे GR प्रमाणे मान्य करू, पण त्यांचे अपॉइंटमेंट आमच्याकडे 5 पासूनचे आहेत. कर्मचाऱ्यांच्या म्हणजे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या नोकऱ्या 2005 पासूनच्या गृहीत धरावा आणि त्याच्याप्रमाणे त्यांची बढती आणि त्यांना बाकीचं द्यावं. संजय शिरसाट कॅबिनेट मंत्री आहेत, सामाजिक न्याय विभागाचे आहेत आणि हे त्यांच्याच अंडरमधलं बजेट आणि ह्या शाळा त्यांच्या अखत्यारीत आहेत. ते या त्यांचा सत्कार आणि कार्यक्रमाला बोलवण्याचं प्रोव्हिजनच असं आहे की ते या विभागाचे प्रमुख असल्यामुळं आम्हाला न्याय देतील. आणि मुख्यमंत्रीसुद्धा 2019ला याच मुख्यमंत्र्यांनी त्याला 20% अनुदान दिलं होतं. आताही देवेंद्र फडणवीस याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी हे मुख्यमंत्री म्हणून अनुसूचित जातीच्या लोकांच्यासाठी हे काम करावा.